शासन आणि अख्खे मुंबईकर टेन्शनमध्ये. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मुंबईमध्ये सभा घेण्यासाठी मराठा समाजाचे योद्धे मनोज जरांगे पाटलांना पोलिसांनी नोटीस बजावून सभेची परवानगी नाकारली आहे. असं असलं तरीही मराठ्यांचं वादळ मुंबईमध्ये धडकणारच आणि आरक्षण घेतल्याशिवाय परतणार नाही. आम्ही काय मजा करण्यासाठी मुंबईमध्ये येत नाही. सरकारनं आजवर फक्त वेळ काढूपणा केलाय, त्यामुळे आता माघार नाही, असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय.
आम्ही शांततेत जाणार, शांततेत बसणार, कुठेही गडबड होणार नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही आणि उठणार सुद्धा नाही.
त्यामुळे उद्याच्या प्रजासत्ताक दिनावर अख्ख्या Maharashtra त मराठा आरक्षणाचं सावट आहे. तर लोणावळ्यातून लाखो मराठा बांधव मुंबईच्या वेशीवर पोहोचलेत. उद्या काय होणार याचं टेन्शन शासनाला आणि अख्ख्या मुंबईकरांना लागलंय. सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी रोजी Solapur आत होणार थ्रोबॉल आणि फुटबॉल स्पर्धा. आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज सोमवारी काढणार Solapur जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
पोलिसांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी आझाद मैदानावर परवानगी नाकारली, तरीही स्टेज उभारण्याचं काम जोमानं. पोलिसांच्या विनंतीवरून मनोज जरांगे पाटील यांनी पदयात्रेचा मार्ग बदलला. नव्या एक्सप्रेस हायवेऐवजी जुन्या पुणे मुंबई महामार्गावरून मुंबईमध्ये पोहोचणार पदयात्रा. राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप झाला स्थगित. सव्वीस जानेवारीपासून अंगणवाडी सेविका कामावर रुजू होणार.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रजासत्ताक दिनी असतो नवा लुक. यंदाच्या वर्षी मोदींच्या ड्रेस कोडचं आहे भारतीयांना आकर्षण. देशातील सीबीआयच्या तेहतीस अधिकाऱ्यांना जाहीर झालं राष्ट्रपती पदक. उजनी धरणातील पाणी पातळी होत आहे झपाट्यानं कमी. पाच दिवसात एक टीएमसी पाणी कमी झालं. सध्या धरणातील पाणीसाठा वजा सव्वा दोन टक्के. Solapur जिल्ह्यातील शरद पवार गटाचे नेते अभिजित पाटील यांच्यावर राज्य सहकारी बँकेनं फसवणूक केल्याप्रकरणी केला गुन्हा दाखल.
उद्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते Solapur आत मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता: शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
अटल भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेचा निकाल जाहीर. Solapur जिल्ह्यात माढा तालुक्यातील भेंड, लोंढेवाडी सह सालंकरवाडी या तीन ग्रामपंचायतींचा समावेश. आझाद मैदानावर आंदोलनाला मुंबई पोलिसांनी परवानगी नाकारली, मात्र आम्ही आझाद मैदानात जाऊन बसणार, आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही, मनोज जरांगेंचा निर्धार कायम. जर तरला आता अर्थ उरलेला नाही, मुंबईकडे गाड्यांचं तोंड करून ठेवा, शिष्टमंडळाच्या भेटीवर मनोज जरांगेंची प्रतिक्रिया. कायदा आणि सुव्यवस्था राखत जरांगेंच्या आंदोलनाला जागा देण्यासाठी जबाबदारी राज्य सरकारची आहे, हायकोर्टाचा सरकारला आदेश. पहिल्या कसोटी सामन्याच्या पहिल्याच दिवशी भारतानं इंग्लंडची हवा काढली. इंग्लंडचा पहिला डाव दोनशे सेहेचाळीस धावांवर गुंडाळला.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
हसन मुश्रीफ म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशहितासाठी केलेल्या योजना महत्त्वाच्या, त्यांना जननायक पदवी देणं योग्यच. अखेर कोंडी फुटण्याची शक्यता. महाविकास आघाडीकडून प्रकाश आंबेडकरांना चर्चेसाठी देण्यात आलं अधिकृत निमंत्रण. संजय राऊतांचे बंधू संदीप राऊतांना ईडीचं समन्स. आमचं घर डरपोक लोकांचं नाही, संदीप राऊतांना दिलेल्या नोटिशीवर संजय राऊत यांची प्रतिक्रिया. मनोज जरांगे यांच्या दबाव तंत्राला उत्तर देण्यासाठी ओबीसी समाजही मुंबईत धडकणार, ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांचा इशारा. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.